नमस्कार, विजयदीप न्यूज मध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. पाच ऑगस्ट सकाळचे उजनी अपडेट. उजनीतून विसर्गात वाढ, ऐंशी हजार क्युसेक्सने पाणी भीमेत सोडणार. उजनी धरण सांडव्यातून भीमा नदी पात्रात रविवार चार ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता सोडण्यात आलेल्या विसर्गात वाढ करण्यात येत असून मध्यरात्री बारा वाजता साठ हजार क्युसेकवर विसर्ग करण्यात आला. त्यात पुन्हा पाच ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजता वाढ करण्यात येणार असून तो ऐंशी हजार क्युसेक करण्यात येणार आहे. धरण वीज निर्मिती प्रकल्पातून एक हजार सहाशे क्युसेकने पाणी नदीपात्रात सुरू आहे. वीज निर्मितीमधून एक हजार सहाशे व धरण सांडव्यातून ऐंशी हजार क्युसेक असा एकूण एक्क्याऐंशी हजार सहाशे क्युसेक विसर्ग भीमा नदी पात्रात सोडला जाणार आहे. उजनीत येणाऱ्या पाण्याची आवक तसेच उजनीतून सध्या सोडला जाणारा विसर्ग पाहता उजनीतून भीमेत सोडण्यात येत असलेल्या विसर्गात आणखी वीस हजाराच्या आसपास वाढ करून एक लाखापर्यंत विसर्ग भीमेत सोडला जाऊ शकतो. परंतु वरून येणारा विसर्ग कमी झाल्यास वाढ स्थिर राहू शकते. पाच ऑगस्ट सकाळी सहाच्या धरण अहवालानुसार उजनीत एकूण पाणीसाठा एकशे पंधरा पॉईंट शेहेचाळीस टीएमसी झाला. त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा एक्कावन्न पॉईंट ऐंशी टीएमसी असून धरण टक्केवारी शहाण्णव पॉईंट सत्तर टक्के झाली. तर दौंड येथून उजनीत प्रत्यक्षात एक लाख एकसष्ट हजार आठशे अठ्ठेचाळीस क्युसेकने पाण्याची आवक सुरू आहे.